मावळ तालुक्यातील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेवर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी सरकारवर कठोर शब्दात टीका केली. त्यांनी थेट सरकारला जबाबदार धरत सत्तेचा काय उपयोग असा रोखठोक सवाल उपस्थित केला. rajthackeray म्हणाले की, पूल जर धोकादायक होता तर प्रवेशबंदी का नव्हती? तो पाडून नवीन पूल बांधण्यात सरकारला अडचण काय होती? दरवर्षी पावसाळ्याआधी धोकादायक पूल तपासले जातात का? प्रशासनाकडून काम करून घेण्यात सरकार अपयशी का ठरतं? rajthackeray यांनी पुढे म्हटलं की, सरकार नेहमी म्हणतं बचाव कार्य सुरू आहे, आम्ही बाधितांच्या पाठीशी आहोत, पण ही वेळच का येते? पावसाळ्यात पूल कोसळतात, रस्त्यांची चाळण होते आणि शहरं जलमय होतात. मग तुमची सत्ता लोकांच्या उपयोगाची आहे की नाही? शेवटी rajthackeray यांनी राज्यातील जनतेलाही सचेत राहण्याचं आवाहन केलं. सरकारची जबाबदारी कमी होत नाही, पण नागरिकांनीही धोकादायक ठिकाणी जाण्यापूर्वी विचार करायला हवा, असंही ते म्हणाले.